हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप जणांचे प्रश्न असतात, केस गळती, केसांची वाढ थांबणे, केसामध्ये कोंडा होणे, केसांना फाटे फुटणे, खूप साऱ्या केसांच्या समस्या असतात. तर त्याच्यावरती आज मी व्हिडिओ बनवला आहे. आणि घरातल्या साहित्यापासून आता आपल्या किचनमध्ये अशा अनेक गोष्टी असतात ज्या अत्यंत गुणकारी असतात आणि याचा फायदा आरोग्य, त्वचा आणि केसांसाठी होतो. यात चहापत्तीचा देखील समावेश आहे. तर आता इथे मी चहापत्ती घेतले, 4 ते 5 चमच इतकी तुम्ही चहापत्ती घेऊ शकता. मेथीदाणेसुद्धा घेतले. मेथीदाणा तर केसांसाठी वरदानच मानला जातो. किती वेगवेगळ्या रेमेडी तुम्ही मेथीदाण्याच्या करू शकता आणि केसांवर ते अप्लाय करून त्याचा फायदा, रिझल्टसुद्धा मिळतो. तर आता इथे अशीच एक रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर करते. इझिली तुम्ही करू शकता. किचनमधल्या काही साहित्यातच आपण ही रेमेडी बनवतो. तर तांदूळसुद्धा प्रत्येकाच्या घरामध्ये असतात. तांदूळसुद्धा घेतले, 4 ते 5 चमच इतके मी तांदूळ घेतले असतील. चहापत्ती घेतले, मेथीदाणे घेतलेत आणि तांदूळ घेतलेत. तर आता हे मी भिजत ठेवते. 3 कप इतकं पाणी आपल्याला लागेल. तर 3 कपामध्ये हे भिजत ठेवायचं. रात्रभर जर भिजत ठेवलं ना तर त्याचा रिझल्ट एकदम बेस्ट मिळेल, कारण की पूर्ण अर्क म्हणजे तांदळाचा, मेथीचा, चहापत्तीचा त्या पाण्यामध्ये उतरला जातो. आणि आजच्या या रेमेडीमध्ये आपण या पाण्याचाच वापर केसांसाठी करणार आहोत. या पाण्यामुळे केसांना भरपूर फायदा होणार आहे. जर तुमचे केस गळत असतील, केसामध्ये भरपूर कोंडा झाला ना की केस गळायला लागतात, केसांची वाढ थांबली जाते, केस एकदम रुके सुके होतात, कडकडीत होतात, केसांना फाटे फुटतात, केसांना पोषणच मिळत नाहीत तर केस कसे चांगले होणार. आणि जी आहेत ना तर ती केससुद्धा गळायला लागतात, अक्षरशः टक्कल पडायला येतं, इतकी केस गळून जातात. म्हणजे रोज केस विंचरायला गेलं ना तर मूठभर केस आपल्या हातामध्ये येतात. असं वाटतं की केसच विंचरू नये. आणि जर केस विंचरले नाही की त्याच्यापेक्षा दुसऱ्या दिवशी आपण केस विंचरायला गेलो की केस निघतात. आणि ह्या अशा समस्या जर आपल्याला जाणवायला लागल्या म्हणजे केसांच्या बाबतीत, तर मग आपण पार्लरमध्ये जातो, वेगवेगळे ट्रीटमेंट घेतो, ते करूनसुद्धा वेगवेगळे शॅम्पू, तेल, कंडिशनर असे नवनवीन उपाय आपण करून पाहतो, परंतु या उपायाने क्वचित काहींना फरक पडतो, काहींना पडतसुद्धा नाही. आणि जर फरक पडला ना तर तो तात्पुरताच असतो. म्हणून ना मी इथे सांगेल की अशा वेळी काही घरगुती जे जुने उपाय असतात ना आजीबाईच्या बटव्यातील, तर ते ना भरपूर कामाला येतात, उपयोगाला येतात. एकतर आपला पैसासुद्धा वाचतो आणि त्याच्याने फरकसुद्धा जाणवतो. मेन म्हणजे कोणताही साईड इफेक्ट होत नाही आणि एकदम आसान पद्धतीने आपल्याला हे साहित्यसुद्धा घरामध्ये मिळून जातं. आता इथे तुम्ही पाहिलंच असेल, हे सगळं ना एकत्र करून ओव्हरनाईट मी ठेवलं होतं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी गॅसवरती मी गरम करते. आणखी त्याचा अर्क आपल्याला या पाण्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर मीडियम गॅसवरती आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे, जास्त फास्ट करू नका, नाहीतर पूर्णपणे तांदूळ शिजून जाईल आणि त्यातील पाणी कमी होईल. तर पाणी कमी होऊन द्यायचं नाही, म्हणून 5 ते 6 किंवा 7 मिनटं इतकंच मीडियम गॅसवरती आपल्याला हे उकळवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला सांगू का, मेथीचा, तांदळाचा आणि चहापत्तीचा इतका फायदा आहे ना, पण आपल्याला करायला कंटाळा येतो, कारण का ह्या ज्या होममेड रेमेडी असतात ना तर त्याचा असर लवकर दिसत नाही, त्याच्यामुळे डिमोटिवेट होतो आपण. तर डिमोटिवेट होण्याची काहीही गरज नाही. सांगू का, तुम्ही करत राहा, करत राहा, नक्की फरक तुम्हाला जाणवेल. माझ्या केसांवरती तर इतका फरक, म्हणजे केस नाही तर मी स्किनवरती सुद्धा होम रेमेडी करत असते आणि मला भरपूर फरक जाणवला आहे. तर आता इथे 5-6 मिनटं झाल्यानंतर ना थंड होऊन द्यायचं आहे, पूर्णपणे थंड, आणि त्याच्यानंतर मग गाळणीने हे पाणी गाळून घ्यायचं. आता हे मेथी, तांदूळ आणि चहापत्ती तर हे फेकूनसुद्धा द्यायचं नाही आहे, तर त्याचा उपयोग मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. पुढचा व्हिडिओसुद्धा केसांसाठीच असेल. तर आता ह्या पाण्याचा वापर आपण करतोय, ह्या पाण्यामुळे केसांना काय काय फायदे होणार आहे तर ते मी आता तुम्हाला सविस्तर सांगते. पहिला फायदा, केस गळती कमी होते. आता मेथी दाणे केसांच्या मुळांना बळकट करतात आणि केस गळणे थांबवतात. चहापत्तीमुळे काय होतं माहिती आहे का, कॅफीन आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे मुळापर्यंत पोषण पोचवलं जातं आणि केस गळती नियंत्रित राहते. आठवड्यातून 3 ते 4 वेळा या पाण्याचा केसांसाठी वापर करत असाल तर कोंडा पूर्णपणे नाहीसा होतो. आता त्याच्यामध्ये आपण फिटकरीसुद्धा घेतले, तुम्हाला पाहायला पुढे मिळेलच. फिटकरीमध्ये असलेले अँटीफंगल गुणधर्म डोक्यांच्या त्वचेला जे बुरशीजन्य किटाणू असतील तर त्याचा नाश या फिटकरीमुळे होतो. जर तुम्हाला सूट होत असेल तर चुटकीभर फिटकरी या पाण्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आता छान हे थंड करून घ्या, गुणगुणं करून घ्या, एकदम पण थंड करून नका घेऊ. इतकंसं पाणी निघतं, इतकं तरी पाणी आपल्याला पाहिजे. आणि हा उपाय तुम्ही केस धुण्याच्या आधीसुद्धा करू शकता किंवा आठवड्यातून 3-4 वेळा मी तुम्हाला सांगितलं फक्त हे पाणी त्याच्यामध्ये फिटकरी आणि जर व्हिटॅमिन ईची टॅबलेट असेल तर तीसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. आता मला केस धुवायचे आहेत म्हणून मी केस धुण्याच्या आधी हा उपाय करते. तर 2 चमचा इतका शॅम्पू मी ॲड केला आहे, हे ते तुम्ही पाहू शकता. आता शॅम्पूमुळं काय होतं, केसांची वाढ होत नाही किंवा केस घनदाटसुद्धा होत नाहीत, तर केस क्लीन होतात. केसांना साफ करण्याचं काम शॅम्पू करत असतो. त्याच्यामुळे चांगल्या कंपनीचा किंवा तुम्हाला सूट होईल असा आयुर्वेदिक शॅम्पू, हर्बल शॅम्पू तुम्ही वापरू शकता. आता हे ते माझ्याकडे हर्बल शॅम्पू होता, सध्या मी आता तो वापरायला लागले, तर तो ॲड केला आणि मी नाव वगैरे इथे दाखवलं नाही कारण का सगळ्यांनाच सूट होईल असं नाही. तर आता हे ना मिक्स करून घ्यायचं, फेस झाला पाहिजे कारण का केस धुवायला आपल्याला फेस पाहिजे असतो. फेस झाला तर आपल्याला असं वाटतं की आता आपले केस क्लीन झालेत, त्याच्यामुळे ना इथे शॅम्पू ॲड करायचा. आणि आता ही फिटकरी मी ॲड केली एकदम थोडीशी, तर ती सुद्धा चांगली मिक्स करून घ्या. आता हा उपाय आंघोळीला जाण्याच्या आधी जर तुम्हाला केस धुवायचे असेल, आठवड्यातून दोनदा तुम्ही जर केस धुवत असाल तर 2 वेळा ना असं करून तुम्ही तुमच्या केसांना लावू शकता. याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, केस गडद, मऊ आणि चमकदार होतात चहापत्तीच्या पाण्यामुळे. आणि त्याच्यानंतर आपण तांदूळसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड केले तर तांदळामुळे केसांचा पोत सुधारतो आणि केसांना मऊ मुलायमपणा याच्यात वापरल्या तांदळापासून मिळणार आहे. त्यासोबतच तांदळामध्ये असलेले म्हणजे तांदळाच्या पाण्यामध्ये असलेले जीवनसत्वे आणि खनिजे केसांची मुळे उत्तेजित करून नवीन केस उगवण्यासाठी मदत करतात. तर आता इथे मी शॅम्पू ॲड करून मला जितका लागेल ना तितकं मी ठेवलं आहे आणि बाकी मी अशा छोट्याशा डब्बीमध्ये किंवा बॉटलमध्ये हे भरून ठेवते. एका आठवड्यामध्ये हे पाणी संपवून टाकायचं, जास्त वापरू नका. आणि जर शॅम्पू टाकलेलाच असेल ना तर 2 वेळा वापरून संपवून टाकायचं. आणि नुसतं पाणी जर असं बनवून ठेवलं, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ईची सुद्धा टॅबलेट जर टाकून ठेवले असेल तुम्ही तर एका आठवड्यामध्ये संपवा. 3-4 वेळा फक्त हे पाणी केसांना लावून अर्धा एक तासाने केस वॉश करायचे. तर हे आता मी बॉटलमध्ये ठेवलं आणि लागेल तेवढं मला मी काढून ठेवलं आहे. आणखी काय फायदा होतो सांगू का, केस जर तुमचे पांढरे होत असतील, भरपूर जणांच्या समस्या असतात, कमी वयामध्ये केस पांढरे होतात. आता पांढरे झालेले केस आपण काळे फक्त तात्पुरत्या स्वरूपात करू शकतो, डाय वगैरे लावून, कलर मेहंदी वगैरे लावून, पण कायमस्वरूपी ते पांढरे झालेले केस काळे नाही होऊ शकत. पण जर केसांची नवीन ग्रोथ आपल्याला आणायची असेल आणि ब्लॅक कलरचे आणायचे असेल, काळे केस आणायचे असतील तर तुम्ही हे घरगुती उपाय जरूर करा केसांवरती, त्याच्यापासून आपल्याला फायदाच होणार आहे.
तर.
चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.